नमस्कार. विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील सत्याहत्तराव्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नावांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात सातशे सतरा ते सातशे चोवीस एकूण आठ नावं आहेत. विश्वमूर्तिर्महामूर्तिर्दीप्तमूर्तिर्मूर्तिमान् अनेकमूर्तिरव्यक्तः शतमूर्तिः शताननः. या श्लोकातली पहिली चारही नावं संधियुक्त आहेत. विश्वमूर्तिः, महामूर्तिः, दीप्तमूर्तिः आणि अमूर्तिमान. पहिलं नाव विश्वमूर्तिः. विश्व हीच ज्याची मूर्ती आहे असा तो विश्वमूर्ती. हा संपूर्ण विश्वात भरून राहिलेला आहे. पुरुष सूक्तात म्हटलेलं आहे, स भूमिं विश्वतो वृत्वा अत्यतिष्ठत दशांगुलम. म्हणजे तो परमात्मा संपूर्ण विश्वाला व्यापून दहा अंगुळ म्हणजे दहा बोट शिल्लक उरलेलाच आहे. दुसरं नाव महामूर्ती हे, ज्याचे स्वरूप प्रचंड आहे, महान आहे असा तो महामूर्ती. शेषशाही भगवान हे त्याचे महान रूप आहे. वामन अवतारात तीन पावलात त्रैलोक्य व्यापले म्हणून तो महामूर्ती. या विराट स्वरूपाचं वर्णन एका श्लोकात केलेलं आहे, ते असे: नमोस्त्वनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षि शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारिणे नमः. तिसरं नाव दीप्तमूर्ती हे. दीप्ता तेजोमयी मूर्ती यस्य सह दीप्तमूर्ती. ज्याचे स्वरूप दीप्त म्हणजे तेजस्वी आहे तो दीप्तमूर्ती.
हे स्वरूप ज्ञानमय, तेजोमय आहे. चंद्र, सूर्य, अग्नी यांचे तेजही परमात्म्याचेच आहे. भगवंत गीतेत म्हणतात, यदादित्यगतं तेजो जगद्भासयतेऽखिलं यच्चंद्रमसि यच्चाग्नौ तत्तेजो विद्धि मामकम्. म्हणजे जे सूर्य, चंद्र, अग्नी यांचे जे तेज ते तेज माझेच आहे, हे तू जाण, असं भगवंत अर्जुनाला सांगत आहेत. चौथं नाव अमूर्तिमान. अमूर्तिमान म्हणजे जो व्यक्तरूप धारण करत नाही किंवा ज्याचा देह प्रारब्ध कर्मानुसार मिळणारा नसतो. विश्वमूर्ती, महामूर्ती आणि दीप्तमूर्ती या तीन नामातून परमात्म्याचे मूर्त स्वरूप व्यक्त झाले आहे, तर अमूर्तिमान या नावातून त्याचे अमूर्त रूप व्यक्त होते. मूर्त आणि अमूर्त रूप दाखवून परमात्म्याची व्याप्ती किती अमर्यादित आहे हे या नामांवरून लक्षात येते. तो साकार पण आहे, निराकार पण आहे, तो सगुण पण आहे आणि निर्गुण पण आहे. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, अनेक मूर्तीः आणि अव्यक्तः. पाचवं नाव अनेक मूर्तीः. अनेक मूर्ती म्हणजे निरनिराळ्या अवतारांच्या रूपात ज्याने अनेक रूप धारण केलेली आहेत असा. सहावं नाव अव्यक्तः, जो व्यक्त नाही तो अव्यक्त. अनेक मूर्ती आणि अव्यक्त या दोन्ही नावातून परमात्म्याची सगुण निर्गुण, साकार निराकार अशी दोन्ही रूप व्यक्त होतात. सातवं नाव शतमूर्ती. अनेक मूर्ती परमात्मा अव्यक्तही असला तरीही यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम या भगवंतांच्या उक्तीनुसार अनेक रूपात अवतार घेतला जातो. मत्स्य, कूर्म, वराह इत्यादी अवतारातून हे दिसून येते. इथे शत म्हणजे शंभर असं नसून अनेक असंच आहे. विभूती अनंत आहेत, हा शतमूर्ती या नावाचा अर्थ. या श्लोकातलं शेवटचं आठवं नाव शताननः. शत आननः. शत म्हणजे अनंत आणि आनन म्हणजे मुख, ज्याला अनंत मुख आहेत असा परमात्मा. या भगवंताच्या अनंत मुखातून ज्ञान प्राप्त होत असतं.
या भागात सत्याहत्तराव्या श्लोकातल्या विश्वमूर्ती, महामूर्ती, दीप्तमूर्ती, अमूर्तिमान, अनेकमूर्ती, अव्यक्त, शतमूर्ती आणि शतानन या आठ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.